संक्रांत आली की काळेच कपडे का घालायचे? लहानपणी आई पण म्हणायची की काळे कपडे घाला, पण का घाला ना हे कारण माहीत नव्हतं. काळे कपडे तर नकारात्मक असतात असं म्हणतात, मग काळेच कपडे का घालायचे ते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर काळे कपडे म्हणजे फॅशन म्हणून घालत नाही, तर काळे कपडे घालण्यामागे धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक अशी काही कारणं आहेत. तर शास्त्रीय कारण कोणतं? तर संक्रांत ही ना हिवाळ्यात येते, तेव्हा कडाक्याची थंडी असते, सूर्याची उष्णता आहे ना ती कमी असते, काळा रंग आहे ना ती उष्णता शोषून घेतो आणि आपल्या शरीराला ऊब मिळते, म्हणून आपण संक्रांतीला काळा रंग वापरतो. आणि धार्मिक कारण म्हणाला तर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि तो दिवस आहे ना तो आपण शुभ मानला जातो. त्या दिवशी आपण काळे कपडे घातले ना तर काळे कपडे आहेत ना ते नकारात्मकता शोषून घेतात आणि आपल्या शरीरावर वाईट परिणाम होत नाहीत, म्हणून आपण त्या दिवशी काळे कपडे घालतो. आयुर्वेदाच्या प्रमाणे बोलायला गेलात ना तर हिवाळ्यामध्ये थंडी खूप असते आणि थंडी खूप असल्या कारणाने वात जास्त होतो. आपण जर काळे कपडे घातले ना तर शरीराला उबदारपणा टिकून राहतो आणि मग आपले अंगदुखी, सांधेदुखी याचा त्रास कमी होतो. आणि परंपरागत कारण म्हणायला गेलात ना, पहिल्यातल्या लोकांकडे स्वेटर, जाडजूड कपडे कमी होते, म्हणून ते काळ्या रंगाचे कपडे घालायचे आणि मग ते आपल्या शरीराला ऊब मिळायची. पहिल्यापासून परंपरागत चालत आलेली ही काळे कपडे घालण्याची प्रथा आहे. या काळेच कपडे का घालतात? हा व्हिडिओ आवडला असेल तर घरचा सण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि लाईक करा. तुम्ही संक्रांतीला आपण सगळेजण पतंग उडवतो, पण का उडवतो, ही प्रथा का चालू झाली आहे तुम्हाला माहित आहे का? सगळ्यांचा एकच आवाज असतो की आली रे आली, कापली रे कापली, असा हा सर्व मुलांचा जल्लोष असतो. आकाशामध्ये रंगीबेरंगी पतंग पण दिसतात, पण याचा एक अर्थ असा आहे, पतंग उडवण्यामागे एक मजा म्हणून नाही तर धार्मिक आणि आरोग्याशी संबंधित अशी कारणं आहेत. तर त्या दिवशी आपण पतंग उडवून सूर्यदेवाला नमन करतो आणि आनंदाने त्याचे स्वागत करतो. आकाशात उंच पतंग उडवणे म्हणजे आपल्याला मिळणारा आनंद, आपल्यामध्ये येणारा उत्साह आणि आपल्यामध्ये येणारी सकारात्मक ऊर्जा याचं हे प्रतीक आहे. संक्रांतीच्या दरम्यान थंडी कमी होते आणि सूर्यप्रकाश पडतो. आता ह्या सूर्याच्या प्रकाशात गेल्याने आपल्याला ऊन मिळतं आणि उन्हा याच्यापासून आपल्याला डी विटामिन्स मिळतं. डी विटामिन्स मिळतं ते आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी असते. तसेच आपण घरातून बाहेर पडलो की आपल्याला खूप आनंद होतो. आजूबाजूची सर्व मुलं, मोठी माणसं सर्व एकत्र मिळतात. एकत्र मिळून आपण पतंग उडवतो, चांगल्या उत्साहाने आपला हा सण साजरी करतो. तसेच पतंग उडवताना आपल्या हाताची हालचाल, आपली मान वरती होणे हे आपल्या शरीराचे एक व्यायामच आहे. याने आपल्या तसेच आपण बाहेर पडल्याने आपल्या मनाला आणि शरीराला फारच उपयोग होतो, म्हणून या दिवशी आपण पतंग उडवायला बाहेर जातो.
पतंग उडवण्यासाठी लहान मोठे सर्वजण एकत्र येतात. हा समाजामध्ये आपुलकी वाढते, एकमेकाबद्दल आपण आदर करतो, खूप आनंद मिळतो. म्हणून या म्हणून संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, घरचा सण या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.